नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेगाव तालुक्यातील सोहोली तोंडोली परिसरातून जाणाऱ्या नांदणी नदीला आलेल्या पुरामुळे नदीवरील पुलावर पाणी चढले. यामुळे तोंडोलीसह परिसरातील गावांचा कडेगाव तालुक्याशी संपर्क पूर्णपणे तुटलाय. या मार्गावरून दररोज शेतकरी, विद्यार्थी आणि नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर वावर असतो. मात्र पाण्यामुळे रस्ता बंद झाल्याने ग्रामस्थांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय. अत्यावश्यक सेवा आणि वाहतुकीवरही परिणाम झाला असून रुग्णवाहिका, शालेय बस आदी वाहनांना थांबावं लागतंय. तोंडोलीसह परिसरातील गावकऱ्यांनी तातडीची बाब म्हणून वारंवार स्थानिक लोकप्रतिनिधींकडे या पुलाची उंची वाढवण्याची मागणी करून सुद्धा याकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे आज प्रशासनाकडे तातडीने पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. पावसामुळे नदीचा जलस्तर सतत वाढत असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील काही तासात पाणी ओसरण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली असली तरी परिस्थिती अद्याप गंभीरच आहे. लोकप्रतिनिधींनी ही बाब लक्षात घेऊन नांदणी पुलावरील पुलाची उंची वाढवण्याची हालचाली केल्या असत्या तर आज ही पर्जन्य परिस्थिती परिसरात पाहायला मिळाली नसती आणि तोंडोलीसह परिसरातील गावांचा तालुक्याशी संपर्क तुटला नसता, अशा जळजळीत प्रतिक्रिया ग्रामस्थांमधून व्यक्त केल्या जात आहेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या power marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला जिल्हा, आपली power, power marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात power marathi news. मी आज सोहोली तोंडोली या रस्त्यावरील जो सोहोली गावाच्या हद्दीतील पूल आहे, नांदणी नदीवरील जो पूल आहे या ठिकाणी आपण आलेलो आहे. आपण पाहू शकता की इथं पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. या पुलामुळे सोहोली तोंडोली तसेच सोहोलीतून तोंडोलीला जाणारा हा जो मार्ग आहे हा बंद पडलेला आहे. तरी या पुलामुळे तोंडोलीचा संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे. या सोहोलीहून आपल्याला तोंडोलीच नव्हे तर तोंडोलीतून केताईनगर, खेराडे वांगे, कन्नरवाडी, येतगाव, तुपेवाडी हा रस्ता पूर्णपणे ठप्प झालेला आहे. या गावचा या पुलामुळे संपर्क तुटलेला आहे. तरी गाव या भागातील जे स्थानिक आमदार आहेत, स्थानिक प्रतिनिधी आहेत, हे काय या ठिकाणी लक्ष देत नाहीत. या लक्ष न देण्यामुळे या गावचा संपर्क तुटलेला आहे. या गावातील जे या ठिकाणी शेती भाग आहे, जो शेती भाग आहे तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. या गावातील, या भागातील सर्व शेतकरी हवालदिल झालेले आहेत. आता या ठिकाणी असा प्रश्न निर्माण होतो, या शेतकऱ्यांना या शेतीसाठी होणारा न्याय, या ठिकाणी होणारे नुकसान मागायचं तर मागायचं कोणाकडे? तर आपण पाहत राहा. असेच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.